नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आता सध्या आहे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आणि वसईच्या सातिवली या ठिकाणी. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, काही दिवसांपूर्वी NHAI म्हणजे राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणतर्फे ठेकेदार नेमून 600 कोटी खर्च करून 120 किलोमीटरचा जो महामार्ग आहे त्याच्यावर सिमेंटचा रस्ता बनवण्यात आला. 600 करोड रुपये खर्च करून तो रस्ता हा माझ्या पाठीमागे आहे. हा जो रस्ता आहे तो पूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरण आहे आणि रस्ता बनवल्याच्या काही दिवसानंतरच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले, चिरा पडल्या, भेगा पडल्या, वरचं जे स्किन आहे, या सिमेंट रस्त्याची स्किन आहे तीही निघाली आणि त्यानंतर हे सर्व खड्डे लपवण्यासाठी जे काही चुका आहेत, ठेकेदाराच्या चुका आहेत, त्या लपवण्यासाठी या सिमेंट रस्त्यावर तुम्ही पाहू शकता त्याने डांबरीकरण केलेलं आहे. ठेकेदारांनी याच सिमेंटच्या रस्त्यावर डांबरीकरण केलं आहे. आता तुम्ही जो पाहताय या संपूर्ण रस्त्यावर डांबरीकरण आहे. म्हणजे उद्या जाऊन जर हा रस्ता पण डांबरीकरण निघालं की मग डांबरीकरणासाठी उद्या वेगळं टेंडर काढलं जाणार. अगोदर जे 600 कोटीचा जो निधी होता तो तर असाच वाया गेलेला आहे, कारण की या संपूर्ण रस्त्यावर तुम्ही पाहू शकता कुठेच हा रस्ता कधी वर आहे, कुठे खाली आहे आणि काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात भेगा पडल्यात. तुम्हाला मी दाखवू शकतो, हा रस्ता जो सिमेंट आहे हा पूर्ण सिमेंटचाच होता पुढेपर्यंत, पण इथून पुढे काही ठिकाणी हा डांबरचा बनवण्यात आलाय, कारण की या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य होतं. आपण वेळोवेळी याच्या अगोदर बातम्या पाहिल्या असतील की वसई ते विरार आणि तसंच फाउंटनपर्यंत मोठ्या प्रमाणात या खड्ड्यांमुळे अनेक लोकांचा अपघातामध्ये जीव गेला आहे आणि आता हेच खड्डे लपवण्यासाठी ठेकेदाराने या ठिकाणी डांबरीकरण केलेलं आहे. जसं की आपण पाहिलं की हा जो सिमेंटचा रस्ता होता त्याच्यावर डांबर करण्यात आलं. मुळात हा सिमेंटचा रस्ता याच्यासाठी बनवण्यात आला होता की डांबराचा जो रस्ता असतो त्याच्यावर खड्डे पडतात, दरवेळी पावसाळ्यामध्ये त्याच्यावर खड्डे पडतात, त्याच्यानंतर त्याच्यावर त्याला पॅचवर्क करावं लागतं, त्याला भरावं लागतात आणि त्या खड्ड्यांमुळे लोकांना त्रास होतो, वाहतूक कोंडी होते, अपघात होतात, लोकांचे जीव जातात. हे होऊ नये यासाठी हे सिमेंटचे रोड बनवले होते. मात्र आता सिमेंटचे रोड बनवले त्याच्यावरच आता डांबरीकरण करण्यात आले, म्हणजे कशा प्रकारचा भ्रष्टाचार हा सुरू आहे हे तुम्ही पाहू शकता. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणचे अधिकारी आणि ठेकेदार याच्या संगनमताने हे सर्व खेळ सुरू आहे.
म्हणून इकडचे स्थानिक आमदार, नगरसेवक, मंत्री जे कोणी असतील त्यांनी कृपया करून नागरिकांसाठी या रस्त्यांकडे लक्ष द्यावं. कारण की काय हा घोळ सुरू आहे, जर हा जो कारभार सुरू आहे की अगोदर डांबरीकरणचा रस्ता खराब आहे म्हणून सिमेंटचा रस्ता बनवायचा, त्याच्यानंतर सिमेंटचा रस्ता खराब झाला म्हणून परत त्याच्यावर डांबर टाकायचा, हा कोणत्या नियमामध्ये आहे? काय चाललंय वसई विरारमध्ये, मीरा भाईंदरमध्ये? मीरा भाईंदरमध्ये पण तीच अवस्था आहे. मीरा भाईंदरमध्ये फाउंटन हॉटेल ते दहिसर चेकनाक्यापर्यंत याच ठेकेदाराने रोड बनवले आहेत. काही दिवसांपासून तिथे रोडचं काम सुरू आहे, आजही सुरू आहे. आणि ठेकेदाराने जर रोड बनवला, सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलं की अवघ्या एका महिन्यामध्ये त्या रस्त्यावर भेगा पडत आहेत, चिरा पडत आहेत, खड्डे पडत आहेत. मग तिथे पण खड्डे पडल्यानंतर परत डांबरीकरण करणार का? याचं उत्तर तिकडच्या स्थानिक प्रतिनिधींनी त्या तिकडच्या नागरिकांना द्यावं. आणि जे दर्शक, जे नागरिक आमचे न्यूज चॅनल पाहत आहे त्यांनी कमेंटमध्ये व्यक्त व्हावं की हा काय प्रकार सुरू आहे.